पावसाला सुरुवात झाली का वेगवेगळ्या प्रकारच्या रानभाज्या येतात आणि रानभाज्या म्हटल्या तर ह्याच्यामध्ये भरपूर असं लोह असतं, आयर्न असतं आणि औषधी गुणधर्म असलेल्या ह्या रानभाज्या आहेत. नमस्कार मंडळी, मी अश्विनी महेश पाटील, पाटील किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण शेवळाची भाजी कशी बनवणार ते बघणार आहोत. अगदी सोप्या पद्धतीने आणि झटकेपट बनणारी आहे. आणि ही आज शेवळाची भाजी आपण जी बनवणार आहोत ती अगदी सुकी बनवणार आहोत आणि चवीला एक नंबर लागते. तर चला आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. आता शेवळं साफ कसं करायचं ते मी तुम्हाला दाखवते. शेवळं सोपं आहे, बऱ्याच जणांना शेवळं साफ करता येत नाही, त्यांना विचार पडतो की शेवळं कसं साफ करायचं म्हणून. कारण शेवळ्याचा हा जो प्रकार आहे ना, त्याला कसं असतं, शेवळ्याचा एक हा भाग आहे, हा खाजरा असतो, त्यामुळे घशाला कसं ही भाजी आहे थोडी खवखवते. पण आपण जर आज मी जशी दाखवली, ज्या पद्धतीने मी आज तुम्हाला दाखवणार आहे त्या पद्धतीने जर का तुम्ही बनवली तर नक्कीच भाजीला ह्या खाज म्हणजे घशाला खवखवणार नाही. तर हा सर्वप्रथम हा एवढा भाग आहे, हा आपल्याला काढून घ्यायचा आहे. बघा, हा मी दाखवते तुम्हाला, हा पिवळा भाग आहे, हा खाजरा भाग असतो, हा काढून टाकायचा आहे पूर्ण. आणि ह्याचं पान आहे हे, हे आपल्याला घ्यायचं आहे. त्याच्यानंतर हा सर्व भाग आहे हा आपण काढून टाकायचा, हा आपल्याला घ्यायचा नाहीये. आता बाकीचे सुद्धा ह्याच पद्धतीने मी सर्व हे साफ करून घेते. आता ही शेवळं आहेत ना, ही साफ करून झाली आहेत. आता मी बारीक अशी कट करून घेणार आहे. सर्व भाजी आहे ना ही मी कापून घेतलेली आहे. आता ह्याचे देठ आहेत, बरेच जण देठ घेत नाही, पण आम्ही कसं देठसुद्धा घेतो. तर देठ कसे साफ करायचे ते मी दाखवते. अगर तुम्हाला देठ नसेल घ्यायचे तर नाही घेतले तरीसुद्धा चालतील, पण ह्याची सालं आहेत ना ही वरची अशी काढून घ्यायची अशा पद्धतीने, आणि त्यानंतर आपल्याला बारीक अशी हे कट करायचे आहेत. जसं आपण आळू कसं साफ करतो तशा पद्धतीने ही सालं काढून टाकायची आणि त्याच्यानंतर आपल्याला हे बारीक असं कट करून घ्यायचं आहे. ह्या पद्धतीने अशी मी बारीक कट केले. आता बाकीचे सुद्धा मी कट करून घेते. आता मी एक पातेलं घेतलं आहे. आता हे सर्व आपण शेवळं कापलेत ती ह्या पाण्यामध्ये घालायचे आहेत. मी पाणी घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये सर्व घालून घेऊया. आता ह्यामध्ये मी दोन कोकम घेतली आहेत, ती घालते आणि आपण हे मिक्स करून घेऊया. त्यानंतर हे पाणी आहे हे आपण उकळून घेऊया. आता आपण जेव्हा मार्केटमधनं ना शेवळं आणतो त्यावेळेस त्याच्या बाजूला ही फळं येतात. ह्याला फळाला आपण काकडं असं आम्ही म्हणतो आमच्या भागामध्ये. तुम्ही तुमच्या भागामध्ये काय म्हणतात ते मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. तर आता ही काकडं आहेत ना, ही का आपण भाजीमध्ये घालतो त्या, तर खूप खास आहे ह्याच्यामध्ये, कारण त्या शेवळांना थोडंसं असं घशाला ना खवखवत असतं, त्याच्यामुळे ही काकडं घातल्यानंतर त्याचा जेवढा खाजरापणा असतो ना तेवढा कमी होतो. तर आता ह्यातलं आपण काय करायचं माहिती आहे का, अशी फळं घ्यायची आणि त्याच्यामध्ये ही ठेचून घ्यायची. ठेचून घेतल्यानंतर ह्याच्यामध्ये ना बिया असतात त्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत.
हे बघा, आता ह्याच्यामध्ये सर्व ह्या बिया आहेत, जवळजवळ दोन तीन अशा बिया असतात आणि थोडासा हा काळापणा असतो ना, सगळ्याच फळांना असतो, हे थोडंसं असं आपण बाजूने असं एक काढून घ्यायचं आणि ही बी आहे. आता बाकीची जे फळं आहेत ना त्याच्यामधले सुद्धा मी ह्या सर्व बिया आहेत ह्या काढून घेते आणि जेवढा हा काळा पोर्शन आहे दिसतोय ना तुम्हाला, हा थोडासा मी बाजूने काढून घेणार आहे. आता ह्या फळामधलं मी सर्व बी काढलं, त्याच्यानंतर त्याच्या अगोदर ना मी स्वच्छ ही पाण्याने धुवून घेतली होती. आता आपल्याला वाटण बनवायचं आहे. वाटण म्हटलं तर मी थोडासा नारळ घेतलेला आहे, बघू शकता, आणि ह्याच्यामध्ये ही सर्व काकडं आहेत म्हणजे ही सर्व फळं आहेत ती आपण घालूया. त्यानंतर ह्यामध्ये मी दोन कोकम घालणार आहे, दोन ते तीन घातली तरीसुद्धा चालतील. जर का तुम्ही कोकमचा वापर करत नसेल तर तुम्ही ते चिंचेचा वापर केला तरीसुद्धा चालेल, किंवा तुम्ही चिंचेचा कोळ म्हणजे काढून घ्यायचा तो घातला तरीसुद्धा चालेल. आता हे सर्व हे वाटण आहे हे मिक्सरला फिरवून घेणार आहे. आता ही शेवळं आहेत ना मी गरम पाण्यामध्ये उकळून घेतली आहेत. एक दोन मिनिटात मीडियम गॅसवर ही उकळून घ्यायची. आता मी गॅस बंद करते. ह्याच्यामध्ये कोकम घातलं आहे. कोकमामुळे काय होतं तर जेवढा हा शेवळामध्ये थोडासा खवखवापणा जो आपल्याला घशाला लागतो तो पूर्ण कमी होऊन जातो, म्हणून ह्याच्यामध्ये कोकम घालायचा आणि थोडंसं उकळून घ्यायचं. भाजी बनवण्यासाठी मी एक पॅन घेतलेला आहे, त्याच्यामध्ये तेल घातलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे. भाजी आपण सुकी बनवणार त्याकरता तेल जास्त काही लागत नाही. आता ह्यामध्ये आपल्याला एक टेबलस्पून राई घालायची आहे. राई मस्त तडतडली का एक टेबलस्पून जिरं घालायचं आहे, हिंग पावडर घालायचं आहे पाव चमचा, थोडासा कढीपत्ता, एक मोठी मिरची घेतली आणि त्याचे चार तुकडे घेतले ते घातले आणि आपण मिक्स करून घेऊया. खमंग अशी फोडणी झाल्यानंतर ह्यामध्ये एक मी मोठा कांदा घेतलाय, तो बारीक कट करून घेतलाय, तो घालूया. ह्या भाजीला ना फोडणी महत्त्वाची आहे. खमंग अशी फोडणी दिली ना की ही भाजी एकदम टेस्टी लागते. एक दोन मिनटं आपल्याला कांदा आहे हा आपल्याला परतवून घ्यायचा आहे. जास्त वेळ काही कांदा वगैरे परतवायचा नाही आहे, कारण ह्यामध्ये आता आपण घालणार आहोत टॅमॅटो. एक मोठं टॅमॅटो घेतलं आणि बारीक असं कट करून घेतले ते घालते. टॅमॅटो घातल्यानंतर मिक्स करून घेऊया. एक अर्धा चमचा मीठ घालूया, मिक्स करून घेऊया. मीठ अगोदरच थोडंसं घातलेलं आहे, कारण का आता कांदा आणि टॅमॅटो आहे ना ते लवकर शिजते, म्हणजे लवकर कोमजतं, म्हणून थोडंसं मीठ आपण अगोदरच घातलेलं आहे. आता एक दोन मिनिटासाठी हे परतवून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला ह्याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि थोडासा कांदा आणि टॅमॅटो आहे हा शिजवून घ्यायचा आहे. दोन मिनटं मी मीडियम गॅसवर हा कांदा आणि टॅमॅटो आहे हे शिजवून घेतलेला आहे. आता ह्यामध्ये आपण ना मसाले घालणार. मसाले म्हटलं तर घरगुती मसाले जे आहेत तेच मी घालणार आहे.
आलं लसूण पेस्ट अर्धा चमचा. एखाद मिनिटासाठी आपल्याला हे आलं लसूण पेस्ट घातल्यानंतर आपल्याला मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून ह्याचा कच्चापणा आहे हा सर्व गेला पाहिजे. आता ही सर्व प्रोसिजर आहे ना ही आपल्याला मीडियम गॅसवरच करायची आहे. दोन मिनटं मस्त असं मी परतवून घेतलेलं आहे. ही भाजी आहे ना एकदम चविष्ट बनते आणि ही भाजी आहे ना तुम्ही चपाती भाकरीसोबत किंवा भातासोबत, डाळ भातासोबत सुद्धा खाऊ शकता. त्याचप्रमाणे मुलांना, मुलं पण आवडीने खातील आणि डब्यासोबत सुद्धा तुम्ही नेऊ शकता. आता आलं लसूण पेस्ट आहे ना ही घातल्यानंतर मी परतवून घेतले. आता ह्यामध्ये मसाले घालते. अर्धा चमचा हळद, घरगुती वाडवळ पद्धतीने जो आपला वर्षभराचा साठवणीचा मसाला असतो तो दोन चमचे घालते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता, जसं तिखट लागेल त्याप्रमाणे घातलं तरीसुद्धा चालेल. एक चमचा धना पावडर, अर्धा टेबलस्पून गरम मसाला, सर्व मिक्स करून घेऊया आणि एखाद मिनिटासाठी हे मसाले आहेत हे सर्व आपण परतून घ्यायचे. एक मिनिटासाठी मी मसाले आहेत हे परतून घेतले. त्यानंतर मी एक पाव वाटी पाणी घालते, जेणेकरून हा मसाला या सर्व व्यवस्थित मिक्स होतो आणि छानपैकी तसा मसाला हा रेडी होतो. तर आता एक दोन मिनटं पुन्हा पाणी घातल्यानंतर असं मिक्स करून घ्यायचं. तर मसाला आहे मिक्स करून घेतलेला आहे. आता ह्यामध्ये दोन चमचे आपल्याला शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे, जो मी भाजून अगोदरच रेडी करून ठेवलेला आहे तो घातलेला आहे. मिक्स करून घेते. ह्या अगोदरसुद्धा मी आपल्या चॅनलवर शेवळ्याची आमटी, त्याचप्रमाणे नॉनव्हेज शेवळ्याची आमटी कशी बनवायची, व्हेज कशी बनवायची आमटी, ते सुद्धा मी व्हिडिओ बनवले आहेत. आज मी सुकी भाजी बनवते खास आणि खूप छान लागते. आता ह्यामध्ये मी घालते शेवळं. गरम पाण्यामध्ये आपण जे शेवळं घातलं होतं ते आपण थंड झाल्यानंतर स्वच्छ एका पाण्याने धुवून घेतलं. त्याच्यानंतर आपण एक बटाटा घेतला, त्याचं सालं काढून घेतली आहेत आणि बारीक असा कट करून घेतला आहे. आता इथे तुम्हाला बटाटा नसेल घालायचा तर नाही, तुम्ही नाही घातला तरीसुद्धा चालेल. हे सर्व आपण ह्याच्यामध्ये घालून घेऊया, सर्व मिक्स करून घेऊया. आणि शेवळ्याची ना मी एक जुडी घेत होती, त्यामुळे जी मी काकडं म्हणजे जी फळं घेतली आहेत ना ती आपण एका जुडीसाठी जवळजवळ पाच ते सहा फळं आपल्याला बस होतात. जास्त जुडी असेल तर तुम्ही जास्त फळाचा वापर करू शकता. आता हे सर्व मी मिक्स करून घेतले आहे. आता आपण झाकण ठेवून मंद आचेवर एक तीन ते चार मिनिटासाठी ही भाजी आहे ही आपण शिजवून घेऊया. तीन ते चार मिनिटांनंतर मी झाकण काढून बघते. ह्या अगोदरसुद्धा मी एक दोन वेळा झाकण काढून चमचा फिरवून बघितला होता आणि थोडीशी अशी मस्त अशी भाजी शिजलेली आहे, थोडीशी वाफ दिलेली आहे. आता ह्यामध्ये आपण जे काकडं म्हणजे जी फळं आपण घेतली होती त्याचं वाटण बनवलं होतं नारळ टाकून, ते ह्याच्यामध्ये आपण घालणार आहोत. तर वाटण आहे हे मी मिक्सरला फिरवून घेतले आहे. अगदी असं बारीक असं हे वाटण आपण वाटून घेतलेलं आहे, ते घालूया. सर्व मी घालून घेते.
सर्व वाटण घातल्यानंतर हे मिक्स करून घेऊया. एक दोन मिनटं असं मस्त असं परतवून घ्यायचं, जेणेकरून ह्याचा जेवढा घशाला खवखवापणा असतो ना तेवढा सगळ्या ह्या भाजीचा कमी होऊन जातो. आणि भाजी आहे ना खूप सुंदर ब-, बनते, अप्रतिम अशी चवीला लागते. कारण ह्या अगोदरसुद्धा मी तुम्हाला सांगितलं रानभाज्यांमध्ये भरपूर असा औषधी गुणधर्म असतो, त्यामुळे ह्या भाज्या आहेत ना जेव्हा पावसाळ्यामध्ये येतात त्यावेळेस सर्वांनी ह्या आवर्जून खायला पाहिजेत. आणि आमच्या घरी ना जेवढ्या म्हणजे आमच्या भागामध्ये जेवढ्या रानभाज्या येतात ना तेवढ्या मी, अ, बनवत असते. आपल्या चॅनलवर सुद्धा खूप छान छान अशा मी रानभाज्याच्या व्हिडिओ बनवलेल्या आहेत, तुम्ही आपल्या चॅनलवर जाऊन बघू शकता. आता हे सर्व मिक्स केलं आहे. आता एक दोन मिनिटासाठी आपल्याला वाफ द्यायची आहे. दोन मिनिटानंतर पुन्हा आपण झाकण खोलून बघूया आणि मस्त अशी भाजी आपण वाफ दिलेली आहे. आता पुन्हा मी मिक्स करून घेते. आता ह्यामध्ये आपण जे, अ, वाटण वाटलं होतं त्याचं पाणी आहे ते घालूया. एक अर्धा पेला मी ह्यामध्ये पाणी घालते आणि मिक्स करून घेते. आता ही सर्व मिक्स करून झाल्यानंतर ह्याच्यावर मी पुन्हा झाकण ठेवणार आणि एक पाच मिनिटासाठी ही भाजी आहे ही आपण शिजवून घेऊया. अधूनमधून आपल्याला पुन्हा चमचा फिरवायचा आहे आणि जर का तुम्हाला असं वाटलं की ही भाजी पातेल्याला लागते किंवा पॅनला लागते तर तुम्ही ह्याच्यामध्ये थोडासा गरम पाण्याचा वापर करून पुन्हा ही भाजी आहे ही शिजवून घ्यायची आहे. पाच मिनिटं झाली आहेत, झाकण खोलून बघूया आणि मस्त अशी भाजी आहे ही रेडी झाली आहे. मिक्स करून घेऊया. आता ह्यामध्ये आपण लिंबू घालायचं आहे. लिंबू म्हटलं तर अर्ध लिंबू घेतले, त्यातल्या मी बिया काढून घेतलेल्या आहेत आणि हे सर्व लिंबू आहे हे आपल्याला घालून घ्यायचं आहे. इथे ना मी कोकमचा वापर केला होता. अगर तुम्हाला, अ, कोकम आवडत नसेल किंवा कोकम घालायचं नसेल तर तुम्ही इथे चिंचेचा कोळसुद्धा घालू शकता. लिंबू घातल्यानंतर आपण मिक्स करून घ्यायचं आहे. मस्त असं टेस्टी अशी ही भाजी लागते, लिंबू आवर्जून घाला. आता हे मिक्स केल्यानंतर ह्यामध्ये मी घालते गूळ. एक छोटासा एवढा गुळाचा तुकडा घातलेला आहे. त्याच्यानंतर पुन्हा आपल्याला थोडंसं गरम मसाला घालायचा आहे. त्याचप्रमाणे आपल्याला घालायचे भरपूर सारी कोथिंबीर आणि सर्व आपण मिक्स करून घेऊया. एकदम चविष्ट अशी ही भाजी रेडी होते. आणि भाजीत ना सर्वात महत्त्वाची एक टीप आहे ती मी तुम्हाला सांगते. पूर्ण भाजी थंड झाल्यानंतर एक पाच ते सहा तासानंतर ही भाजी खायची, खूप छान टेस्टी अशी लागते. आता हे मिक्स केल्यानंतर एक दोन मिनिटासाठी पुन्हा मी झाकण ठेवणार आहे आणि एक दोन मिनटं फक्त आपण वाफ देणार आहोत. त्यानंतर मी गॅस बंद करणार आणि आपण एका प्लेटमध्ये सर्व करून घेऊया. आजच्या भागामध्ये मी तुम्हाला शेवळं साफ कशी करायची, ते दाखवलं आहे. म्हणजे शेवळं म्हटलं तर सर्वांना आवडेल अशी ही भाजी झालेली आहे. रानभाजी आहे, सर्वांनी आवर्जून करावी अशी ही भाजी बनलेली आहे. आता शेवळं साफ केल्यानंतर आपण वाटण कसं बनवायचं ते सुद्धा मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे आणि सर्व टिप्स सहित दाखवले आहे, स्टेप बाय स्टेप दाखवलेला आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा ही सुकी भाजी आहे ही बनवून बघा आणि त्यानंतर करून बघितल्यानंतर कशी झाली ते मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि एक लाईक देखील करा, कारण भरपूर आम्ही आमचं चॅनलवर भरपूर असा व्हिडिओ अपलोड करत असतो आणि मेहनत देखील खूप असते आणि बरेच जण काय करतात, व्हिडिओ बघतात आणि लाईक करायला विसरून जातात. तर असं काही करू नका.